पुण्यात पूनित बालन ग्रुपच्या वतीने सोशल मीडिया क्रिएटर मीट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पूनित बालन ग्रुपचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल सोशल मीडिया क्रिएटर मीट जे आहे?
नक्की नक्की. ही सोशल मीडिया मीट याच्यासाठी केली आहे आपण की जी आता आपलं पूर्ण देश इलेक्शनसाठी चालली आहे, याच्यात भरपूर नवीन यंग मतदान आहे जे 18 वर्षाच्या जास्ती आहेत आणि ह्यांच्यात वन वोट वन क्लिक किंवा one vote can change the world ही कशी आहे, ह्या गोष्टी संदर्भात त्यांना थोडी गायडन्स देणं आणि इन्फ्लुएन्सर्स, ही सोशल मीट इन्फ्लुएन्सर्सची आजकाल आपण बघतोय की मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये इन्फ्लुएन्सर हे खूप मोठी रोल प्ले करतात, म्हणून ही इन्फ्लुएन्सर मीट आपण घेतली आज.
यामध्ये फ्युचरमध्ये पुण्यामध्ये सोशल मीडियाची इंडस्ट्री कशी असेल असे आपण?
सोशल मीडियाची इंडस्ट्री फक्त पुण्यात नाही, फक्त भारतात नाही, पण जगात ही खूप प्रॉस्पेक्टिव्ह आहे. आणि मागच्या काही वर्षात आपण बघितलं आहे की सोशल मीडियामधनं लोक पुढे आलेत, मोठे झालेत. पुण्यातलंच तुम्ही उदाहरण घेतले तर पुण्यात आपले दोन जे सर्वात फेमस इन्फ्लुएन्सर्स आहेत ते अथर्व आणि डॅनी, ते पण इथे आलेत. आणि माझ्यापेक्षा अजून सोशल मीडियामध्ये जे अजून लोकांना इन्फ्लुएन्स करतात ते माझे मित्र प्रवीण तरडे, तुम्ही त्यांना पण विचारू शकता की सोशल मीडियाची फ्युचर काय आहे.
या ठिकाणी सोशल मीडिया क्रिएटर मीट आयोजित करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं <laughs> म्हणजे हा कार्यक्रम ज्याला कुणाला सुचला त्याचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण सोशल मीडिया मुळात त्यांना इन्फ्लुएन्सर म्हणतो आपण, कारण ते इन्फ्लुएन्स टाकतात समाजावर. तर आज निवडणुकीच्या आधी वन क्लिक वन वोट, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी पुनीतजींनी हा जो इनिशिएटिव्ह घेतला आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण मतदान 100% ज्या दिवशी देशात होईल ना तो खूप सोन्याचा दिवस असेल आणि त्या दृष्टीने टाकलेलं हे पुनीतजींचं पहिलं पाऊल पुण्यातून पडतंय ह्याचा मला जास्त आनंद होतो.
फ्युचरमध्ये सोशल मीडिया इंडस्ट्री कशी असेल असं आपल्याला वाटतं?
सोशल मीडिया इंडस्ट्री हा खूप मोठा विषय असेल किंवा तीच इंडस्ट्री जास्त एंटरटेनमेंट लेवलला आणि इन्फॉर्मेटिव्ह लेवलला काम करेल, कारण जे पाहण्यासाठी आपण घरातून बाहेर पडायचो, थिएटरमध्ये जायचो, नाट्यगृहात जायचो, ते आज तुमच्या हातात आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या हातात असलेली ही इंडस्ट्री आहे. ओके, त्यामुळं सोशल मीडिया इंडस्ट्री ही समाजमनावर 100% खूप मोठा प्रभाव टाकेल.
आपण बघतो की या ठिकाणी सोशल मीडिया क्रिएटर मीट जी आयोजित करण्यात आलेली आहे ती या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान व्हावं यासाठी आयोजित करण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.